सबस्क्राईब करा Study Karo चॅनलला आणि या घंटीवरती क्लिक करा नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला प्राप्त करून घेण्यासाठी.
सर्वांचं स्वागत करतो. मित्र, पालकांना पाल्याचे आर टी ई application भरण्यासाठी पाच मार्च दोन हजार एकोणीस पासून प्रत्यक्ष साईटमध्ये सुरुवात झालेली आहे. परंतु आम्ही जेव्हा या साईटमध्ये बघितलं तेव्हा याच्यामध्ये आढळून आले आहेत काही त्रुट्या. तर त्या त्रुट्या आपण आज पाहणार आहोत, काय आहेत नेमक्या या त्रुट्या. तत्पूर्वी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, मी जे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवतो त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे प्राप्त करून घेण्यासाठी. तर कुठेही जाऊ नका, Study Karo पाहत राहा आणि शिकत राहा. सर्वप्रथम मित्रांनो, आपणास जायचं आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती. ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती जाणार आहोत आपण. ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती गेल्याच्या नंतर मी एक already application I D registered केलेला आहे. ॲप्लिकेशन कसा रजिस्टर करावा यापूर्वीच मी दोन व्हिडिओ पण अपलोड केलेले आहेत, त्यामुळं आपण डायरेक्टली या ठिकाणी पाहणार आहोत की ॲप्लिकेशन I D me press करतोय आणि ॲप्लिकेशन I D टाकून पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करूया आणि आपण पाहूया यामध्ये काय त्रुटी आहे. या ठिकाणी ॲप्लिकेशन I डीचे मी पहिलं पेज भरलेलं आहे, कारण आपण डायरेक्टली पाहणार आहोत त्रुटी. हा व्हिडिओ बनवत असल्यामुळं आपला वेळ वाया जाऊ नये या उद्देशाने मी हे पेज भरून ठेवलेलं आहे. हे पेज भरल्याच्या नंतर हे पेज कसं भरावं या संदर्भातही मी व्हिडिओ ऑलरेडी टाकलेला आहे. आता जाणार आहोत आपण ॲप्लिकेशन टॅबवरती. ॲप्लिकेशन टॅबवरती गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते ती त्रुटी. तर आपण या ठिकाणी which class admission required यामध्ये गेल्याच्या नंतर फर्स्ट स्टँडर्ड, फर्स्ट स्टँडर्डमध्ये सिलेक्ट मीडियम, मीडियम आपण इंग्रजी मराठी कोणतंही घेऊ शकता. एक मीडियम घेतल्यानंतर दुसरं मीडियम पण आपल्याला दोन माध्यमं पण या ठिकाणी निवडता येतात. या ठिकाणी निवडूया हिंदू. आता मी निवडतोय समजा माझी कास्ट ओबीसी. ओबीसी निवडल्यानंतर caste certificate is mandatory at the time of admission हे आपणास या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु माझा मुलगा ओबीसी मध्ये आहे, परंतु ओबीसी मध्ये ही जे मी फॉर्म भरतो या मुलीचा, तर ओबीसी मध्ये ते डिसेबल आहे, म्हणजे दिव्यांग आहे, अपंग आहे. तर ते निवडण्यासाठी जे ऑप्शन या ठिकाणी दिसत होतं ते ऑप्शन या ठिकाणी दिसत नाही आहे. जर मी या ठिकाणी ओबीसीच्या ऐवजी करतोय जनरल, तर मात्र is your child C W S N child special need, disable, दिव्यांग. तर या ठिकाणी हे ऑप्शन खुलं होत आहे. म्हणजेच वंचित गटासाठी जर आपण कॅटेगरी निवडली तर या कॅटेगरीमध्ये दिव्यांगाचं ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. म्हणजेच या ठिकाणी ते दिसायला हवं. जर मी जनरल सोडून मी एस सी जर निवडलं तरी हे ऑप्शन या ठिकाणी दिसत नाही. हे ऑप्शन या ठिकाणी दिसायला हवं, कारण एस सी कॅटेगरीमध्ये पण अपंग असू शकतात. या मुलीची कॅटेगरी आहे O B C, O B सीमध्ये ती हँडिकॅप आहे, तर हे ऑप्शन या ठिकाणी दिसत नाही आहे. ही एक महत्त्वाची त्रुटी आपणास मिळालेली आहे. तर बघा, या ठिकाणी आपण जर निवडलं जनरल, तर जनरल निवडल्याच्या नंतर या ठिकाणी हे सी डब्ल्यू एस एनचा जो मेनू आहे हा या ठिकाणी ओपन होतोय आणि याच्यामध्ये जे अपंगाचे प्रकार आहेत, अंध, अंशतः अंध, कुष्ठरोग निवारित, कर्णबधीर, अस्थिव्यंग, शारीरिक वाढ खुंटणे, बौद्धिक अक्षम, मतिमंद, मानसिक आजार, स्वमग्न, स्नायूची विकृती, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, अध्ययन क्षमता, मल्टिपल स्क्ले स्क्लेरोसिस, भाषा व वाचा दोष, थॅलोसेमिया, हिमोफिलिया, सिकल सेल आजार, बहुविकलांग, acid attack victim, cerebral palsy, Parkinson's आजार, एपिडर्मोलिसिस बुलोसा. तर इतक्या प्रकारचे या ठिकाणी आजार दिलेले आहेत आणि हे सर्व आजार हे डिसेबल स्टुडंट म्हणजे ज्याला सी डब्ल्यू एस एन दिव्यांग विद्यार्थी आपण असं म्हणतो ते येतात, परंतु हे इतर कॅटेगरीला येत नाहीत. हे इतर कॅटेगरीला येण्यासंदर्भात आपण एन I सीच्या डेव्हलपर युनिटकडे कळवलेलं आहे. कदाचित आज दुपारनंतर किंवा थोड्या वेळामध्ये याच्यावरती जे आहे ते सोल्युशन प्राप्त होईल. परंतु पाच मार्च ते अकरा मार्चपर्यंत बऱ्याच जणांनी हे जे अर्ज भरलेले आहेत त्यामध्ये जर त्यांचे सी डब्ल्यू एस एन विद्यार्थी असतील तर या अर्जाचं काय, हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. याचबरोबर दुसरी त्रुटी आहे मित्रांनो, ती अशी का मी याला करतोय लॉग आउट. लॉग आउट केल्यानंतर मला बघायच्या आहेत एखाद्या तालुक्यातील पात्र शाळांची यादी. पात्र शाळांची यादी कशी बघावी या संदर्भातही मी ऑलरेडी व्हिडिओ एक अपलोड केलेला आहे. तर लिस्ट ऑफ स्कूलवरती जावं लागतं आपण, आणि जेव्हा मी लिस्ट ऑफ स्कूलवरती जातो तेव्हा हा व्हिडिओ जो बाजूला आहे तो समोर स्क्रोल होतो. या ठिकाणी ही जी व्हिडिओची लिंक दिलेली आहे आपण यावरती क्लिक केल्यावर वास्तविक पाहता हे यायला पाहिजे इथून क्लिक केल्यावर, परंतु मी जेव्हा या ठिकाणी लिस्ट ऑफ स्कूलवरती जातोय तेव्हा पण तो व्हिडिओ येतोय. त्याचबरोबर मी जेव्हा नोटिफिकेशन रिझर्वेशनवरती जातोय तेव्हा पण हा व्हिडिओ येतोय. मी not सिलेक्टेडवरती जातोय तेव्हा पण हा व्हिडिओ येतोय. म्हणजे मला हे list of school, admission schedule, not of school आणि नोटिफिकेशन यावरती मला काहीही पाहायचं असेल तरी हा व्हिडिओच या ठिकाणी येत आहे. तसंच मी या ठिकाणी होमवरती जेव्हा क्लिक करतोय तेव्हा पॅरेंटचं मॅन्युअल ओपन होतोय. जर ही जे बाब आहे ही बाब अत्यंत क्लिष्ट आहे आणि यावरती आपण काम करत असताना आपला जो मानसिक होणारा मानसिक त्रास आहे हा त्रास याच्यामुळं होत असतो. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. जर आपल्याकडेही काही अशा त्रुट्या आढळल्यास आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्या त्रुट्या आम्ही कळवू या डेव्हलपर युनिटकडे. या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला तसेच व्हिडिओ शेअर करायला आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.